संपूर्ण जगभरामध्ये देवाची मुडशिंगी म्हणून ज्या गडमुडशिंगीची ओळख आहे, त्या गडमुडशिंगीच्या धुळसिद्ध बिरदेवाची यात्रा सध्या मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणामध्ये सुरू आहे. आपण या धुळसिद्ध बिरदेवाची कहाणी काय आहे, हा देव मुडशिंगीमध्ये कसा आला आणि हे मुडशिंगी हे गाव देवाची मुडशिंगी कशा पद्धतीनं झालं, या संदर्भातली सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. या ठिकाणी आता आपल्यासोबत बोलण्यासाठी मान्य श्री ईश्वर पुजारी आहेत, ते आपल्याला या सर्व विषयाची या ठिकाणी माहिती देतील. साहेब, महाराष्ट्रातल्या तमाम धुळसिद्ध बिरदेव भक्तांच्याकडून मी तुमचं या ठिकाणी स्वागत करतोय आणि तुम्ही आमच्या सर्व दर्शकांना, आपल्या सर्व भाविक भक्तांना हे सांगा की हा देव इथं कसा आला, काय आख्यायिका आहे, काय कहाणी आहे देवाची, ते सविस्तर सांगा.
थोडक्यात म्हणजे सांगायचं झालं तर या वाशी नगरीवर अंधारी पडली आणि अंधारी पडली, जशी अंधारी पडली तसा देवऋषी उडवण्याचा एक प्रकार पडू लागला. त्यासाठी हे पडू कुणाला, जो जे प्रजा राजा जो राजा असतो त्या राजाला पडाला. मग राजाचा प्रकार का पडला? प्रजेसाठी पडला. प्रजे अंधारी पडली होती ना, बाजूला सौ बाजूला उगवत होतो, दिवस उगवत होता, दिवस सौ उगवत होते, परंतु त्या वाशी नगरीवर अंधारी पडलेली रात्रंदिवस चोवीस तास ही अंधारी होती, दिवसा देऊ लावायची पाहिजे. त्यामुळं राजाला पडू पडलं. राजानं विचार केला की बाबा याला काय केलं पाहिजे. मग त्यानं बाद दिवाण बादशाहनं मुघल दिवाण मुघल दिवाण जो बादशाह आहे त्या बादशाही राजानं त्या दिवाण बादशाहनं काय केलं, आपले जी हे आहे प्रजे दोन शिपाई आहेत ते धनगराने बोलवून लावून दिलं. त्या वाशीनगरीला दोन धनगर होते, त्या धनगराला बोलवायला लावून दिले की बाबा रे संताजी जंगा माखुजी लांगा कुठं असतील त्यांना दोन धनगरांना बोलवून आणा. त्यावेळेला संताजी जंगीने माखुजी लांगाला बोलवून आणलं, बाबा हो वाशीनगरीवर अंधारी पडलेली आहे, म्हणजे अंधारी काढण्यासाठी कोणत्या देवऋषी बघितलं पाहिजे. बघितलं पाहिजे म्हटल्यानंतर संताजी शेंडगाने माखुजी लांगा हे दोघंजण धनगर बघण्यासाठी म्हणजे गेले. जातात तर त्यावेळेला त्यांच्या इथे एक डोन्या नावाचा असा एक पुजारी आला होता. त्या डोन्या पुजारी असं म्हणून त्यांनी घेऊन होते. मग ते डोन्या पुजारी अंधारी पडलेले बघून तो आडमार्गानं आपल्या प्रपंचातून घेऊन गेले. हे नाही म्हटल्यानंतर राजाकडे परत गेले आणि जाऊन तीन दिवसाची मुदत मागितली आणि त्यांनी विचार केला की बाबा काय करायला पाहिजे देवऋषी मुखासाठी. मग तिने काय केलं, संताजी माखोजी अनवाणी पायानं उपाशी पोटानं जाऊ लागले. ज्यावेळी गेलं ते ज्योतिबा त्यांच्या लक्षात आला. बाबा दख्खन देश दख्खन हा आता या वाडी रत्नागिरीचा जो ज्योतिबा आहे तिथे ज्योतिबा आहे, त्यासाठी तिकडे गेले. गेल्यानंतर शेख कडा जो अंधारी पडणारा देव जो काळाचा डोहात होता त्या डोहातल्या देवाला कळालं. डोहातल्या देवाला गेले तो देव जाऊन सांगा माझी तुम्ही माहिती द्यायची नाही तर दावा तुम्ही ज्या तुमच्यापाशी येणार आहे संकट काढण्यासाठी माणसं अंधारी पडली त्या माणसांनी तुम्ही लावून द्या की बाबा तुमच्या हातून घडणार नाही म्हणून सांगा. त्यावेळेस ज्योतिबानं त्यावेळेस संतांच्या बापूजी गेलं त्यांच्याजवळ, तर त्यांना सांगितलं की तुम्ही हे माझ्या हातात हे घडत नाही. ज्योतिबा म्हणाले तुम्ही जावा आणि जाऊन कुठं जावा, इथून घालतं खडकी गावाला मंगराय शेत, मंगराय शेतापाशी जा. मंगराय शेतापाशी जाता जसा देव आणि परत डोहातनं वरती आला आणि परत मंगराय शेतापाशी गेला. ही लोक त्या मंगराय शेतापाशी जातात. माझ्या ठाव ठिकाणात त्याची माहिती बघा. मंगराय शेताला संत मंगराय शेताला पण त्या देवानं असं सांगितलं, माझा ठाव ठिकाण तू सांगू नको, आलेली माणसं तुझी तू तुझ्या मार्गाने पुढे लावून दे. तसंच तिथं गेलं. तिथं गेल्यानंतर त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की हे माझ्या काय हातात बाबा होईत नाही का. संता माकोजीला सांगितलं. तसंच संता माकोजी तिथून कुठं जायचं तर त्या मंगराय शेताला सांगितलं की बावची गावाला जावा, तिथे एक चांगला देवर्षी. तसं सांगितल्यानंतर ते जे हे आहेत संताजी आणि माकोजी ते दोघंजण त्या ह्याला गेले, बावची गावाला गेले. बावची गावातनं आलं गेलं, तेवढ्यात ते कळालं कुणाला डोहातले देवा डोहात देव परत तिथं गेला आणि त्यांना म्हणाला तुम्ही माझा माहिती काय असेल ती सांगायची नाही, तुम्ही आले तुमच्या वर्गात लावून द्यायचं. तिथं गेल्यानंतर जसं गेलं तसं दयामशिदानं पण तेच केलं की बाबा हे माझ्या हातातनं काही जमत नाही, तुम्ही जे आहे ते तुम्ही जे आहे ते पुढं जावा, भादुले गावाला म्हणकी भादुले गावाला जावा, भादुले गावाला धुळशीत नावाचा चांगला देवऋषी आहे आणि तो तुमची कोडं काढेल. काढेल म्हटल्यानंतर हे तिन्ही सांज वेळेला भादुले गावाला गेले. जाऊन दुसऱ्याच्या वाड्याला दुसऱ्याची माता होती तिथं हाक आली, तिला मारली. मारल्यावरती लाटाने पिळून पिळून बसली होती. कोण रे बाबा आलाय वाट्याला, तरी उपाशी पोटानं आलेली होती. त्यांना प्यायला पाणी दिलं, ते बी एकच घोट पाणी प्यायला, ज्यादा नाही, कारण की त्यासनी काळजी पडली होती काय वाशीला ह्याच्या अंधारी पडली होती. गाईची लोकं गाईला मिळणार, माईची लोकं माईला वर करा. त्यामुळं कोडं कोडं तर राजाने सांगितलं होतं तोफाच्या तोंडाला तुम्हाला देणार, ते नाही कोडं काढलं तर कारण की धनागर धर्माचं बादशाही सरकार जो होता त्यानं मुघल देवान बादशाही म्हणून मुसलमानाचं राज्य होतं. त्या राज्यात देवाचे त्याला सांगितलं आणि सांगितल्यानंतर तिने एवढं कोड्यात पडले की एकच काढलं. मग ज्यावेळी तुळशीदाच्या वाड्याला गेलं तेव्हा तुळशीदास मात्र म्हणलं का रे बाबा एवढ्या तिने सांगवेळेस का आलायचं? तर सांगितलं की बाबा मी आमच्या गावाला आई मावशी काय असेल ते म्हणून तिला सांगितलं, आमच्या गावाला ह्याचा अंधार पडलाय, दिवसाचा अंधार पडलाय, गाईचं लेकरू गाईला मिळणार, माईचं वासरू माईला ओळखना, आणि अंधारी काढण्यासाठी एवढं कडासनं जे आमच्या गळ्याला आलंय ते काढण्यासाठी इथं आलेलो आहे असं सांगितलं. तर म्हणली तिची आई माता म्हणली, आमचा तुळशी बाबा हळदी काटगाव रानाला मेंढ्या घेऊन चांदीला गेला आहे. त्यावेळेला त्या ज्या संताजीने बापूजीने कोडं काढण्यासाठी आपली वाटचाल धरली. थांब म्हणलं थांबली नाही, खाण्याची थांबली, चालत एवढ्यात मध्यान रात्र आली. मध्यानीच्या वेळेला देवाला करशिदाला कळालं, डोहातल्या देवाला, डोहानं करशिदल्या दे करशिदानं काय केलेलं आहे, माव सोडली आपली आणि वर आला घेऊन आपली माव धरून देवाचं डोहात घेऊन जाऊन तुळशीदाच्या उशा पायशाला जाऊन हळदी काटगावच्या रानाला बसला आणि जाऊन लागला बोलायला. कुणाला? तुळशीदाला बोलला, हे तुळशीदा जागा हो म्हणला. तुळशी जागा झाला, देवाला बघितला, देव बोलला, हे देवा म्हणला, कशाला घातला? देव लागला सांगायला, हे तुळशीदा म्हणला, वाशी गेला मी काळ्या जांभ्या डोवाला, तूच मला वर न्यायला पाहिजे, तुझ्यासारखा कोण नाही म्हणला मला वरती काढणारा. त्यावेळेला तुळशीत नाही म्हणत होता. तुळशीत म्हणला, हे देवा मला घडणार नाही. तर तुळशीदाला सांगितलं, तूच यायला पाहिजे, तर तुझ्यासारखा शिद नाही लागला असं सांगितलं. तर तुळशीदाच्या तिची दोघांची इमान बघितली, यायला तुळशीत तयार झाला. अशी रामाची रात्र करमत गेली. ते दोघं जण चालतच होतो, वाट देव सांगून होता तसा डोवारा गेला. एवढ्या संताजी बापूजी तिथं आलं जिथं तुळशीदाची मेंढर होती, तुळशी होता हळदी कणगावर तिथं आलं. येऊन त्यांना बघितलं, बघितलं तुळशीदाचं त्यांनी गच्च दोन पाय धरलं. तुळशी झोपली लागले, जाऊन धरलं तुळशीदाचं. तुळशीदाला म्हणून लागले, हे तुळशीदा, एवढं आमचं कोडं काढलं पाहिजे, तुझ्याशिवाय कोण काढणार नाही. त्या तुळशीदाचा पाय धरल्यानंतर तुळशी बोलू लागला, मला घडणार नाही असं मी म्हणू लागला. त्यावेळी म्हणला, बाबा कैवल्य गैवर आले संताजीने बापूजी, अजिबात नाही म्हणा, गैवर आली. त्यांचं मन कळवळून बघून तुळशी मला येतो तुमच्या घरी, काय असेल ते ताक आणि दूध कोणी खाल्लं सगळी मिळून आणि मार्ग वाशी झाला. वाशी जाऊन राजाच्या पुढे तुळशीदास विंगीने उभा केलं. त्यावेळी सांगितलं, देवऋषी आम्ही आणला. ज्यावेळी तुळशीदा आम्ही आणला म्हणून सांगितलं, शिव देवऋषी आणला म्हणून सांगितलं, त्यावेळी राजा म्हणला, हे देवऋषी तुम्ही आणलायचा, पण बादशाह जो आहे दिवाण बादशाही राजा, हा त्या राजांचा पुढे उभा केला. उभा केल्यानंतर राजा बादशाह देवाने काय म्हटला, शिव आता आणलाय पण याला खरा समजायचा कसा? पण याने विचार केला, राजा देव मुघल देवान जो मुसलमानचा राजा होता तो बादशाह, त्याच्या पाग घोडीची जी पाग आहे बांधण्याची, जशी आपण गाईचा गोटा म्हणतो तशीच ती घोडीची पाग होती. त्या पागाला नेऊन राजाची एक घोडी होती समोर आपली, ती त्यांनी दाखवली. बाबा ह्या घोडीच्या पोटात काय तो सांग. त्यावेळी तुळशीदानं त्या जसं एक त्याच्या पोटात वर्णन होतं त्यामध्ये कोण लागला, चौ कपाळाला टीका, चार पाय साका, शेपूट गोलता, कोसाडीला बांडा, असा नेवरा घोडा आहे म्हटला. ते नर आहे म्हणून सांगितलं. त्याचं सांगितलं राजा मला असं सांगून चालणार नाही, तो उपयोग काढायला पाहिजे. काढायला पाहिजे म्हणल्यानंतर त्या तुळशीदानं त्या पोटातला तो शिंगा काढून दाखवलेला आहे या भगवंताच्या जीवावर करशिदाच्या. जसा काढला त्या असं काढून पण दाखवून उपयोग नाही म्हटला राजा. दगड त्यानं गोष्ट बदलली आणि म्हटला तो होता तसा घालून घोडी उभा करा. असं म्हणल्यानंतर देवानं काय केलं, देवानं काय सांगितलं, फक्त कांबळा आपला देव देवाचा घातला आणि करशिदाचं नाव घेऊन त्यानं तो घोडी उभा केला. अशा पद्धतीनं ते देवाची झाली. ते देवराशी चांगला आहे म्हणून कळाला. मग म्हणला काय पाहिजे तुम्हाला? त्यावेळेला त्यांना जे लागणार आहे ते साहित्य तुळशीदाला सगळं देण्यात आलेलं आहे. भंडारा, लिंबू, गोल छत्री, अब्दागिरी, निशाण अशा पद्धतीने केलं. बारा बलुतेदार गोळा केला. तुळशीदार बरोबर एका काळा तांबड्या ढोवावर तुळशीद म्हणतो त्या ठिकाणी गेले. जाऊन तुळशीदानं त्या ढोवात उडी मारलेली आहे. उडी मारली, ज्या तुळशीद आहे हे करशीद जिथं देव होता त्या ठिकाणी देव गेलेला आहे. जाऊन देवाला हे केलेलं आहे. असं तीन दिवस त्यांचा कंटाळा आलेला आहे. चल की देवावर जाऊया, चल की देवावर जाऊया, असं वर येण्याचा प्रकार केला. त्यावेळी वरली जी लोक प्रजा आलेली होती ती म्हणजे कुठलं धनगर आलं होतं पुढं ते पडलं असेल आणि आता तीन दिवसांनी कोण वर येईल असा विचार केला. आणि व्हेरी एक रुपयाला ठेवला, ईशीच्या तोंडाला एक ठेवला, मध्ये एक ठेवला आणि ईशीच्या तोंडाला एक रुपयाला ठेवला. असं सगळं सगळं मिळून तिने निघून गेले. कारण की आता एका वाईट तेव्हा बघेल म्हणून निघून गेले. तर हे दृश्य खाली होता विण्याला. असं तीन दिवस झालं आणि मग देव वर यायला तयार झाला. जसा देव वर यायला तयार झाला तेव्हा पुढं कोरडं पडलं तर साथीची भणी साथी लागली. साथी म्हणू लागल्या, आमच्या बंधूला न्या लागलाय वर, पण परत कधी घेऊन येणार आमच्या बंधूला तू न्यायला लागला कुठे? त्या वेळेला ज्या वेळेला कुठे न्यायला लागलाय म्हटल्यानंतर परत कधी आणणार म्हटल्यानंतर त्या तुळशीदानं सांगितले, आजपासून तीन वर्ष नियमानं तुमचा बंधू तुमच्या भेटीला घेऊन येईन, सात खणाची परडी सोडीन, एक फळ वाढवीन, एक फळ ठेवीन आणि ते कुंकवाचा तुम्हाला मानतील. असं म्हणल्यानंतर त्या तुळशीदाला वर यायला मार्ग दिलेला आहे. जसा तुळशीदाला वर मार्ग दिला तसा तुळशीवर आला, तसा गावावर उजेडा पडला. गावावर उजेडा पडलेला आहे. उजेड पडल्यानंतर तुळशीदाला धवळ्या दर्जानंतर एक रोखलेलं आहे आणि आपल्या दशेला ताकाण हातात बांधलं आणि शिपाई हातातली तलवार घेऊन वार करायला लावलं. जसं वार करायला लावलं तसं रक्ताची आणि ते तुळशीदानं देवाला लावलेले. मग देवाला त्या आलेले जसा उजाडा पडला तसं मात्र इथं गाव सगळं आलेलं आहे बरं का. त्यावेळेला हिरवीवर जो काही होता रखवाल्या तो आरडला आरडला आणि की काय केलं ओढली, ती ऐकून गेली मधल्याला, मधल्याची ऐकून गेली ती शिजल्याला. आणि ती गाळी ऐकल्यानंतर जसा देववरती आला तसा उजाड पण गावावर पडला. जसा गाव उजाड पडला तसं सगळी प्रजा गोळा होऊन परत तिथं आलेले. आल्यानंतर मग तिने त्या तुळशीदानं काय केलेलं आहे, धाकट्या धनगराला रोखून हातात काकण बांधलं आणि तोडून दशीचं काकण बांधलं आणि परत शिपाई तलवार घेऊन मारलं. मारत असताना ते रक्त जे आलं ते देवाला लावलेलं करेल. जसं देवाला लावलं तसं देवाला उचलला, चल देवा म्हणला वर बस पालखीत. पालखीत देवाला बसवलेलं आहे. ते वाजत गाजत देवाला टाकायला चाला. यावेळी एक येळ म्हणून ही आली आणि सतीवाला पूर्वी म्हणून आडवी आली. त्या सतीवाला पूर्वी जो धावड्या धनगर म्हणून होता त्या गेला त्याच्या डाव्या पायाच्या अंगठ्याने तिला तिथं घालण्यात आलेला तिचा मानपान तिला दिलेला आहे. असा देव वाजत गाजत गुंड्यामाळ वाशी नगराला स्थापन केला.
जाऊ दे, जाऊ दे, थांब. तू जाऊ दे.
स्थापन केल्या जागेला सगळ्या प्रजेनं राजानं दर्शन घेतलं, तुळशीदान दर्शन घेतलं.
ती शूटिंग झाली की नाही.
ज्यावेळी दर्शन घेताना राजाच्या तोंडातनं वाणी गेली की किती देवानं अवघड काम सांगितलं, किती दमविला, असं म्हणत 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 तो आले खान म्हणू लागला. त्यावेळेला तुळशीदानं अवघड जागेतनं काढला होता देव. एवढं होता त्यावेळी तिने मुसलमान नाव होते मला आले खान म्हटलं आणि अवघड खान या तुळशीदानं देवाच्या नावावर वाटर टाकून
मग हे गुरु शिष्य नातं जे आहे ते तयार कसं झालं आणि आज या गुरु शिष्यांची भेट कशी होते आज तागायचे सांगा.
हा. ज्या वेळेला देवानं ह्या तुळशीदाला इथे घेतला, मग ह्या देवाला सगळं सांगितले तुळशीदाला अगोदर की बाबा हे असं तुम्ही माझ्यासाठी आलं पाहिजे करायला, आणि हा देव आहे आणि तो सिद्ध आहे.
जाऊ दे. पाया पडा पहिले, पाया पडायला नाही. हम्म.
जो आहे ना करशीद म्हणणारा हा देव आहे आणि देवाचा हा शीद आहे.
हम्म.
त्यामुळं शीद हा त्याचा गुरु आहे, शीद आहे तो त्याचा शिष्य आहे आणि देव हा देवच आहे. देवालाही देवाचं दर्जा दिलं आहे. वडिलाला कसं वडील आणि मुलग्याला कसं मुलगा नातं आहे, त्या पद्धतीनं शिदाला शिष्याचं नातं आहे आणि देवाला ह्या गुरुचं नातं आहे. त्यामुळे त्याला गुरुच मानला जातो मोठं असल्यामुळे. आणि ते आज तागायत चालू आहे त्या पद्धतीने. मग त्याला
आता आता वाशीवरून जो देव येतोय त्या देवाची आणि आपल्या देवाची भेट कशी होते?
वाशीवरून जो देव येतो त्या काळात कसं आहे, इथून आता आमचा ज्या दिवशी इथं कार्यक्रम चालू होतो त्या दिवशी सकाळीच आपण भंडारा इकडून दिला जातो त्यांना. तिथं पोच झाला भंडारा की त्यांनी त्या दिवशी इकडं सगळं छत्री अब्दागिरी रिक्षा ज्या पद्धतीनं आपण ढोवा घेऊन गेलो होतो त्या पद्धतीनं सगळा पूर्ण लवाजमा जो देवाचा आहे तो पालखी सोडून सगळं.
कोणत्या देवाच्या?
वाशी अवघड खानाचा म्हणजेच करशीत त्या देवाचा सगळा आला जातो. आणि तो इथं आल्यानंतर इकडं आपले जे पुजारी मानकरी तिकडनं त्यांचे पुजारी मानकरी ढोल असा वाजत जाऊन एकमेकाला कडकडून भेटीगाठी झाल्यावर असतं. जसा एखादा नवा पाहुणा आमच्या लई दिवसानं आला तरी जशी आतुरता असते आपल्याला.
ही ही भेट कुठं गावच्या वेशीवर होते, देव यात्रेत देवासमोर?
गावाची वेशीन अशी एक ठराविक जागा आहे. आता त्या गल्लीला ओम बालाजी गल्ली असं नाव आहे, पण अगोदर ते नाव वगैरे काय नव्हतं, पण आता त्या गल्लीला ओम बालाजी असे नाव झालेलं आहे.
बर.
त्या गल्लीमध्ये ही भेट होते.
हा भेटीचा सोहळा ज्यावेळेस रमतो त्यावेळेस म्हणजे कोणकोणते आध्यात्मिक धार्मिक विधी किंवा इतर काही कार्यक्रम वगैरे आयोजित केले असतात मंदिरामध्ये?
हा मुख्य विधी असतो. त्यावेळी त्यावेळी काही कार्यक्रम धार्मिक जे आहे आमच्या मान मानाची खानाची मेंढी आहे, त्यानंतर सुवासनी पूजन आहे. देवाच्या देव येण्याच्या अगोदर खानाची मेंढी होती, त्याच्या देव आल्यानंतर सुवासनी पूजन होतं. देवाचं मोठ्या दिमागात आगत स्वागत केलं जातं. अशा पद्धतीने करून सुवासनी पूजन होतं. आणि दुसऱ्या दिवशी आमचा मुख्य जो दिवस आहे देव जळाला जाण्याचा, हा दिवस दुसऱ्या दिवशी आहे.
यात्रा किती वर्षातून भरते?
यात्रा वर्षाला भरते, यात्रा वर्षाला भरते, पण ही तीन वर्षाची जी माया आहे, जी तुळशीदानं सात्या वचन दिलेलं आहे की तुझ्या भेटीला देवाला घेऊन येतो, हाच उपक्रम देवाचा तीन वर्षाच्या भेटीला नेण्याचा आता हा आज काही चालू आहे. मग त्यासाठी तीन वर्षाची यात्रेला हा वाशीवरून देव येतो मुडशिंगीला आणि मग त्या दोघांची भेटून येते. पण हा तुळशी वाशीला वर्षाला जातो देवा.
महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा, अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. आपल्या मंदिराचा एकूण परिसर किती हेक्टरमध्ये आहे सांगता येईल?
पाच एकर पाच एकराच्या आसपास आहे.
पाच पाच एकर. या पाच एकरमध्ये आपल्या धुळसिद्धा व्यतिरिक्त आणखीन कोणती लहान मोठे मंदिर या परिसरामध्ये आहेत?
आहे की इथं काशीलिंगाचं मंदिर आहे, विठ्ठल विठ्ठल बिरदेवाचं मंदिर आहे. काशीलिंगाचं मंदिर आहे ते आरेवाडीच्या देवाचं आहे. विठ्ठल बिरदेव आहे पटलकोडलीच्या देवाचं मंदिर आहे. तसंच इथं महालक्ष्मी आहे. तसंच इथं जे तुळशीदाचे सिद्ध पुरुष होऊन गेले त्यांचे जे समाधी ते त्यांच्या समाधी आहे तिथं सिद्ध पुरुषांच्या, अशा बऱ्याचशा सिद्धांच्या सद्पुरुषांच्या आहे.
वार्षिक यात्रा जी भरते त्यावेळेस साधारणपणे किती भाविक भक्त येतात आणि त्रैवार्षिक यात्रा जी भरते त्या यात्रेला साधारण किती भाविक भक्त येतात?
तीन साडेतीन चार लाखापर्यंत वार्षिक यात्रेला येतात आणि पाच सात लाखाला त्याला काही गणित नाही, इतकी त्रैवार्षिक यात्रेला येतात.
यात्रे स्वरूप कसं असते ते थोडक्यात सांगा.
आणि यात्रेचं स्वरूप इतकं छान असतं की उत्सुकता गावाला किंवा भक्तांना किंवा या जे आपले पुजारी मंडळी एवढी लागते की एक दोन महिने अगोदर याची तयारी करावी लागते.
त्याच्याशिवाय हे होऊ शकत नाही. सं
यात यात्रेच्या निमित्तानं जे देवाची मूर्ती आहे त्याची रोज कोणकोणत्या रूपामध्ये पूजा वगैरे बांधली जाते?
ह्या देवाची पूजा घोड्याच्या रूपामध्ये असते, हत्तीच्या रूपामध्ये असते, उभी उभी पूजा असते, बैठी पूजा असते.
हम्म.
भरपूर प्रकारात आम्ही पूजा करतो. त्यासाठी नवीन नवीन प्रकारच्या पद्धतीनं ह्या तरुण पिढीने संकल्प केलेला आहे.
हम्म, हम्म,
कारण देवांना आलेल्या भाविक भक्तांना चांगल्या पद्धतीने देव दिसावा यासाठी हे केलेलं आहे.
हम्म, हम्म. सर्व आलुतेदार बलुतेदार वर्ग या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणावरती सहभागी होत असतो.
हो, बारा बलुतेदार जे आहेत, जे देवानं पूर्वीपास त्यांना मान दिलेला आहे,
हम्म. काय मान दिलेले आहेत तसं?
प्रत्येकाला मान असा दिलेला आहे. चर्मकराला ज्योतीचा दिलेला आहे, पाटलाला पूजनाचा दिलेला आहे, चौगुले, पाटील, मगदूम, कुलकर्णी हे सगळे बारा बलुतेदार एकत्र येतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म,
कुलकर्णी आहे, सगळे मानकरी जितके आहेत देवानं दिलेले, आम्ही नाही दिलेला, देवानं दिलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म,
त्या पद्धतीने ते इथे येतात. पुजारी पण आहेत, त्यात पुजारी पण त्यांच्यासोबत सगळी पूजा करून घेतात.
हम्म,
अशा पद्धतीने असं आहे.
साल कोणाकडे आहे साल?
मानकरी आल्याशिवाय इथं भांडण टाकून पालखी बिलकी हलवणे
दोन मिनिटं सांग.
हम्म, हम्म.
जे काय ज्याचा हेडमाचा मान बनकर आहे तो वरकर करतो, काही लोकांचा ढोलाचा मान आहे तो ढोल ढोल वाजवतो.
अरे मी बोलणार का?
अशा पद्धतीने सर्व मानकऱ्याची जे छत्रीचा मान आहे तो छत्रीचा धरतो, कोणाला निशाण धरायचा आहे, साधी बारीक गोष्टी जरी असल्या तर ज्याचा मान आहे ते जुजतो करतो. घोंगडा हातरायचा मान आहे त्या पद्धतीने प्रत्येकजण त्या पद्धतीने करतो.
विधवा महिलेला देखील मान दिलेला आहे.
हो, विधवा सुवासनी पूजनाला विधवा
हम्म. काय आहे त्याविषयी सांगाल थोडक्यात?
त्या ख्यातीतला म्हणजे कसं आहे ते शक्यतो सांगत नाही, पण त्या कसा विषय की त्याला विधवा स्त्रीला पहिल्यांदा मान दिलेला आणि हळदी कुंकू लावतात.
हम्म.
विधवा महिलेचं कसं आहे, हळदी विधवा झाल्यानंतर हळदी कुंकू लावत नाही.
हे हा पुरोगामी विचार आहे, हा संपूर्ण महाराष्ट्राला देशाला दिशा देणारा हा विचार आहे.
पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे का एक विधवा पिढीचा विषय सांगायला गेलं तर की इतर वेळी स्त्रीची जर मती जर पती वारली तर हळदी कुंकू लावायची बंद होती, पण ह्या मेन कार्यक्रमाला हळदी कुंकू हा सिंदूर एक त्या विधवेला लावला जातो, एवढा मोठा मान दिला जातो.
बरोबर. हम्म.
ही प्रथा आहे त्या व्यक्तीच्या त्या देवानंच दिलेला आहे तो मान पूर्वी, त्यामुळे ही प्रथा चालतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. यात्रेमध्ये जे खेळणी पाणी वगैरे जातात त्याविषयी काय सांगाल?
यात्रेमध्ये खेळणी पाणी लाखो भाविक भक्त जमा होतात, त्यामुळं थोडाफारसा त्यांचा पण पोटाचा उदरनिर्वाह चालतो.
हम्म. हम्म.
गावाला गावाला एक नवीन दिशा येते की बाबा यात्रा आपल्या गावामध्ये आली, देवाची यात्रा आली, असा सगळा प्रकार होतो.
हम्म.
त्यामुळे सगळी जमा होते.
इतर मनोरंजनाचे करमणुकीचे कार्यक्रम किंवा स्पर्धात्मक वगैरे काय असे कार्यक्रम वगैरे ठेवलेले असतात?
भरपूर कार्यक्रम होतात, बैलगाड्या शर्यती होतात, धनगरी होळीच्या स्पर्धा होतात, ढोलवादन स्पर्धा होतात, लावणीचा कार्यक्रम होतो, आणखी नवीन नवीन कार्यक्रम होतात, भरपूर कार्यक्रम ठेवलेत, असं होत असतात.
हम्म, हम्म.
आलेल्या भाविक भक्तांच्यासाठी महाप्रसादाचं देखील आयोजन केलं जातं. अ, देवाचा महाप्रसाद जो आहे तो खारा गोडा आहे.
देवाचा महाप्रसाद गोडा आहे, खारा पण आहे, पण ज्या दिवशी सुवासिनी पूजन असतं त्या दिवशी पूर्ण इथं जेवढी जमलेली लोक असतात कोणालाही न मिळणार नाही असं नाही, प्रत्येकाला प्रसाद थोडा का होईना मिळाला जातो.
हम्म. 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 हम्म.
ज्याला पोट भरून मिळणार त्याला पोट भरून मिळणार, ज्याला थोडा ज्याच्या नशिबात असेल त्या पद्धतीने.
हम्म. कोल्हापूर जिल्ह्यात जे म, विशेषतः धनगर समाजाचे जे मंदिर आहेत त्यामध्ये पट्टणकडोलीचे विठ्ठल बिरदेवाचं मंदिर असेल किंवा आपल्या उजळाईवाडीचं आसोबाचं मंदिर असेल किंवा अम, आपल्या वाशीचं अवघडखानाचं मंदिर असेल, आपलं धुळसिद्ध बिरदेवाचं मंदिर असेल, या अम, सर्व मंदिरांच्या यात्रा जत्रा मोठ्या उत्साहात आनंदाच्या वातावरणामध्ये भरत असतात. कोल्हापूर जिल्ह्याचं ते एक वेगळेपण आहे किंवा वैशिष्ट्य आहे. भंडाऱ्याची प्रचंड उधळण होत असते, ढोल कैताळांचा गजर होत असतो. महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या भाविक भक्तांना तुम्ही काय आव्हान करू इच्छिता किंवा समाज बांधवांना काय आव्हान करू इच्छिता या यात्रेच्या अनुषंगाने? त्यांनी देखील या ठिकाणी आलं पाहिजे, देवाचं दर्शन घेतलं पाहिजे, यात्रेमध्ये सहभागी झालं पाहिजे, काय सांगाल त्यांना? कसा हा भक्तांच्या हाकेला ऊत येतो आणि त्यांच्या नवसाला पावतो, काय तुमचा अनुभव आहे? आलेल्या भक्तांचे काय अनुभव आहेत थोडक्यात?
आव्हान करण्यापेक्षा इथं जे आता ढोल वाजवायला रात्री लोक जमली होती त्यांना कुणाला बोलवून आणलं नव्हतं.
हम्म. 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 हम्म.
कमीत कमी तीनशे चारशे ढोल होते रात्री.
हम्म.
हे ज्या प्रत्येकाच्या इच्छेप्रमाणे ह्या भगवंताची लीला पाहून महात्मा पाहूनच आले होते.
हम्म.
देव हा नवसालाही पावतो, हाकेलाही धावतो आणि जशी भक्ती तशी त्याची
हम्म. हम्म.
भंडारा लागतो
देव कधी त्याला विसरणार नाही असा हा देव आहे.
हम्म. हम्म. सर्व बांधवांना, महाराष्ट्रातल्या अन्य समाज बांधवांना काय आवाहन कराल त्यांनी इथपर्यंत येण्यासाठी?
हा देव असा आहे की ज्याच्या नवस बोलले तर नवसालाही पावतो, हाकेलाही धावतो.
हम्म.
आणि इथं जे बघण्याची गुरु शिष्याची जी भेट आहे ती एक अनोळखी आहे.
हम्म.
ती तीन वर्षातून एकदा होते.
हम्म.
सुवासिनी सुवासिनी पूजन एक दिमागात होतं.
बरं.
तसंच देव जो भेटीला जाण्याचा सोहळा आहे तो पण पाहण्याजोगा एक वाशी आणि मुडशिंगीमध्ये आहे.
हम्म. हम्म.
त्यासाठी बघण्यासाठी भरपूर काय आहे.
हम्म.
जर त्याने एक वेळी अवश्य बघावं, जर बघितलं तर त्याचा सार्थक जन्माच होईल की ज्या सोन्यासारखा असा भंडारा इथं पडतो, त्या भंडारा भंडारा जरी माथ्याला लावला आपल्या तर त्याच्या अंगाचं किंवा त्याच्या जीवनाचंच सोनं होईल असा एक
हम्म. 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 संपूर्ण गावाचं शेतीवाडीचं रक्षण करत आपलं देव सगळं.
पूर्ण शेतीवाडीचं म्हणल्यापेक्षा त्याच्या जीवावर सगळं चाललंय.
हम्म.
आपण फक्त निमित्त आहे.
बरोबर.
राईट पाय करलं ते पडलेलं हे नाही.
तर हे होते ईश्वर पुजारी साहेब आणि यांनी सांगितलेलं आहे की देवाच्या जीवावरती आमचं सगळं चाललेलं आहे, सर्व भाविक भक्तांचं चाललेलं आहे आणि याची अनुभूती घेण्यासाठी त्यांनी महाराष्ट्रातल्या समाज बांधवांना, देशभरातल्या समाज बांधवांना देखील आवाहन केलेलं आहे की हा धुळसिद्ध बिरदेव भक्तांच्या हाकेला ऊत येणारा आणि नवसाला पावणारा देव म्हणून जगभर प्रसिद्ध आहे. त्यामुळे माझे देखील तुम्हा सर्वांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की आपण देखील या वार्षिक यात्रेच्या निमित्तानं, त्रैवार्षिक यात्रेच्या निमित्तानं किंवा एखाद्या रविवारी अथवा तुम्हाला ज्यावेळेस जमेल त्यावेळेस या ठिकाणी यावं आणि या संपूर्ण पाच एकर परिसरामध्ये पसरलेलं हे विस्तीर्ण आणि विशाल जे धुळसिद्ध बिरदेवाचं मंदिर आहे ते आपण आपल्या डोळ्यांनी पाहावं आणि या ठिकाणी नतमस्तक होऊन देवाचे शुभ आशीर्वाद घ्यावेत. बोला धुळसिद्ध बिरदेवाच्या नावानं.
चांग भलं. अवघड खानाच्या नावानं चांग भलं.
काशीलिंगाच्या
चांग भलं.
चिंचणी मायकाच्या नावाने
चांग भलं.
बाळू मामाच्या नावाने.
चांग भलं.
चला आता.